साधारण 1870 ते 80चा तो काळ. अखंड हिंदुस्थान ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होरपळून निघाला होता. देशातील स्वातंत्र्याच्या चळवळींचा आगडोंब अधूनमधून उसळत होता. लोकांना आता गुलामगिरीची जाणीव झाली होती. गुरुकुल शिक्षण पद्धती मोडीत काढत इंग्रजांनी आपली स्वतःची शिक्षण पद्धती हळूहळू रुजवली होती. याच काळात शोधवृत्तीच्या Shivkar Bapuji Talpade या युवकाचा ओढा मात्र धार्मिक ग्रंथांकडे होता. या शिवकरचे संस्कृत भाषेत पांडित्य होते. अनेक दुर्मिळ ग्रंथ शोधून वाचून तो फस्त करीत असे. मय नावाच्या दैत्याने कुबेरासाठी एक पुष्पक विमान बनवले आणि पुढे रावणाने कुबेराचा पराभव केल्यावर हे विमान रावणाच्या ताब्यात गेले. ही गोष्ट शिवकरच्या वाचनात आली. रामायणातील उल्लेखानुसार अखेरच्या युद्धात रावणास हरवल्यानंतर लक्ष्मण, मारुती, सुग्रीव, बिभीषण या आपल्या सहकाऱ्यांसोबत भगवान राम आणि सीता हे पुष्पक विमान घेऊन अयोध्येला परतले. शोधवृत्तीच्या शिवकरच्या डोक्यात याच विमानाची ठिणगी पडली. अनेक प्रश्नांनी त्यांच्या डोक्यात घर केलं. पंडित सुबय्या शास्त्री या आपल्या मित्राच्या सहाय्याने शिवकर यांनी अनेक दुर्मिळ ग्रंथ शोधून काढले. त्यामधील विमानांची वर्णने संग्रहित केली. पौराणिक ग्रंथात विमानांचे उल्लेख असायचे, पण ते कसे बनवायचे याची माहिती मात्र नव्हती. त्यांनी हजारो वर्षापूर्वी प्राचीन ऋषी भारद्वाज यांनी लिहिलेला विमानशास्त्र हा ग्रंथ शोधून काढला आणि तो अनेक वेळा वाचला. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटणार, या ग्रंथात विमानाचे त्या काळात लिहिले गेलेले 500हून अधिक सिद्धांत आहेत आणि 32 पद्धतीने विमान कसे बनवता येईल हे सांगण्यात आलेले आहे. मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमधून शिक्षण घेता घेता सुब्रमण्यम शास्त्री आणि शिवकर तळपदे यांनी स्वतःची प्रयोगशाळा उघडली आणि विमान बनवायच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात देखील केली. आणे दोन आणे व्यवहार असणाऱ्या त्या काळात विमान बनवण्याचा खर्च प्रचंड मोठा होता आणि विमानासारखी कधीही कोणीही न पाहिलेली गोष्ट आपण करतो आणि त्यासाठी दुसऱ्याकडे पैसे मागणे हे मोठे आव्हान होते. त्याशिवाय ब्रिटिशांची राजवट, त्यांचे कायदे कानून यामुळे हे सर्व लपून छपून करायचे होते. हळूहळू विमानाचा आराखडा तयार झाला. विमानात इंधन म्हणून लिक्विड पारा वापरण्याचे ठरले. पारा हवेपेक्षा हलका असेल आणि विमान उडताना कोणतीही अडचण येणार नाही अशी ही योजना होती. पण प्रश्न होता तो येणाऱ्या प्रचंड खर्चाचा. हा खर्च करणार कोण?
शिवकर यांच्या डोळ्यासमोर एकच चेहरा होता आणि तो म्हणजे बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड. महाराज या विमानाला राजाश्रय देऊन खर्चाचा भार हलका करतील अशी शिवकर यांना खात्री होती. शिवकर सयाजीरावांना भेटले. नक्की काय करायचे आहे याची कल्पना महाराजांना दिली. सर्व कलांना राजाश्रय देणारे आणि स्वतः विज्ञानप्रेमी असणारे महाराज यांना शिवकर यांची विमानाची कल्पना ऐकून नवलच वाटले. लागेल ती आर्थिक मदत मी करेन आणि विमान उडवण्याच्या प्रयोगाला मी स्वतः उपस्थित राहीन असे वचन सयाजीराव गायकवाड महाराजांनी दिले. शिवकर तळपदे यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. विमान बनवण्याच्या कामाने वेग घेतला. सुरुवातीला विमान हलके असावे म्हणून प्रथम बांबूंच्या काड्यांचा वापर केला आणि न भूतो न भविष्यती या आधी जगात कुठेही कुणीही न पाहिलेला असा विमान उडवण्याचा दिवस निश्चित करण्यात आला. डिसेंबर 1895 साली मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर जगातील पहिले मरुत सखा नावाचे विमान उडवण्याचे निश्चित करण्यात आले. हे उड्डाण पाहण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली. मरुत म्हणजे वारा आणि सखा म्हणजे मित्र, म्हणजेच वाऱ्याचा मित्र. या विमान उड्डाणाची झेप पाहण्यासाठी दस्तूर खुद्द महाराज सयाजीराव गायकवाड, त्या काळचा व्याख्यान सिंह लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे यांसारखे अनेक मान्यवर चौपाटीवर आले. शिवकर तळपदे यांनी मरुत सखा या मानवविरहित विमान उड्डाणाचे प्रात्यक्षिक सुरू केले. लोकांना भयंकर कुतूहल होते. सगळ्यांच्या हृदयाचे ठोके जलद गतीने धडधडत होते. शिवकर यांच्या बऱ्याच वर्षांची मेहनत आणि खर्च केलेला पैसा याचा काही क्षणात निर्णय होणार होता. आतुरता शिगेला गेली आणि बघता बघता मरुत सखा आकाशाकडे उंच झेपावले. उंच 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 जात राहिले. लोकांनी एकच जल्लोष केला. यावेळी फक्त मरुत सखा विमान आकाशात उंच जात नव्हते, तर साऱ्या हिंदुस्थानची स्वप्न एका उंचीवर जात होती. एका सर्वसामान्य घरातील मुलाच्या प्रयत्नांना लागलेले पंख अवकाशात स्वैरपणे तरंगत होते. येणाऱ्या नवीन पिढीची स्वप्न अवकाशाला गवसणी घालत होती. पुढे येणाऱ्या विज्ञान युगाची ही नांदी होती. मरुत सखा 1500 फूट उंच जाऊन आता जमिनीच्या दिशेने मागे फिरले होते.
प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळत होते. या लोकांनी आजपर्यंत विमान फक्त पुराण कथांमधून ऐकले होते. या लोकांनी विमान फक्त संत तुकाराम महाराजांच्या गोष्टीत ऐकले होते. या लोकांनी विमान रामायणाच्या कथांमधून ऐकले होते. आज याची डोळा याची देही विमान प्रत्यक्ष पाहण्याचा योग आला होता. तळपदे यांच्या स्वप्नांनी अवकाशाला स्पर्श करून मरुत्सखा विमान पुन्हा सुस्थितीत चौपाटीवर परत आले होते. सर्वांच्या मुखात फक्त एकच नाव होते. पृथ्वीवर राईट बंधूंच्याही 8 वर्षे आधी अवकाशात विमान उडविणारा हा मराठी वैज्ञानिक होता शिवकर बापूजी तळपदे. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ध्येयवेडी माणसे या सदरात आज मराठी वैज्ञानिक शिवकर बापूजी तळपदे यांच्याविषयी जाणून घेत आहोत. 1864 मध्ये दक्षिण मुंबईतील तळपदे कुटुंबात एक असाधारण दृष्टी असलेला मुलगा जन्माला आला. बाळाचे नाव ठेवले शिवकर. आर्य समाजात रुजलेल्या तळपदे यांना संस्कृतचे सखोल ज्ञान होते. वेद आणि संस्कृतचे अभ्यासक असल्याने त्यांना भारतीय वैमानिक शास्त्रावरील पुस्तकांनी मोहित केले. लहानपणापासूनच तळपदे यांचे उड्डाण करण्याचे आणि विश्वाचा शोध घेण्याचे स्वप्न होते. याच आवडीने प्रेरित होऊन त्यांनी वेदांमध्ये उड्डाणाचे संदर्भ शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. याच दरम्यान 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कृष्णाजी विनायक वझे आणि परशुराम थत्ते यांनी विमानशास्त्रावर बरेच संशोधन केले होते आणि ह्यांच्याच संशोधनाने प्रेरित होऊन तळपदे यांनी अशा प्रकारचे यंत्र मुंबईत बनवण्याचे ठरवले. त्यांनी आपल्या घरातील प्रयोगशाळेत विमानाचा सांगाडा बनवून प्रयोगांना सुरुवात देखील केली. विमानाला ऊर्जा मिळण्यासाठी त्यांनी त्यात पाऱ्याचा वापर केला. सूर्यकिरण आणि पारा यांच्या संयोगाने पाऱ्याचे विघटन होऊन हायड्रोजन वायू तयार होईल आणि हायड्रोजन हा वायू हवेपेक्षा हलका असल्यामुळे आकाशात उडेल अशी साधी सोपी संकल्पना होती. त्यानुसार सारी जय्यत तयारी करून 1895च्या डिसेंबर महिन्यात मुंबईतील गिरगाव चौपाटीवर सर्व सरकारी परवानग्या घेऊन विमान उडवण्याचे निश्चित करण्यात आले. या विमानाचे नाव दिले मरुत्सखा. विमान उडवण्याचा हा सोहळा पाहण्यासाठी त्या काळच्या प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित राहिल्या होत्या. विमानाने गती घेऊन काही मीटरची उंची गाठली आणि हे विमान अवकाशाला स्पर्श करून पुन्हा जमिनीवर आले. शिवकर बापूजी तळपदे यांचा प्रयोग यशस्वी झाला. खरे तर या शोधानंतर त्यांना जागतिक स्तरावर चांगला मान सन्मान मिळायला हवा होता, पण मित्रांनो, त्या काळी भारतावर ब्रिटिश राजवट होती आणि एका भारतीय माणसाने पाश्चिमात्य देशांच्या नाकावर टिच्चून विमानाचा शोध लावणे हे ब्रिटिशांना पचनी पडले नाही. त्यांनी या प्रयोगात अनेक अडथळे देखील आणले. शिवकर तळपदे यांचे कार्य बंद व्हावे म्हणून ब्रिटिशांनी त्यांच्यावर खोटे आरोप केले, त्यांना अटक देखील केली आणि त्यांना मनोरुग्ण ठरवले. न्यायमूर्ती रानडे, सयाजीराव गायकवाड आणि इतर मान्यवर व्यक्तींनी ब्रिटिश सरकारवर दबाव आणून तळपदे यांची सुटका करवून घेतली. मात्र या घटनेनंतर तळपदे पूर्णतः खचले होते, कारण एका संशोधकास मनोरुग्ण ठरवून कारावास भोगावा लागणे हे त्यांच्या मनास सहन होण्यासारखे नव्हते. तळपदे यांना पुढील संशोधनासाठी कुणीच मदत करू नये यासाठी ब्रिटिश सरकारने अनेक लोकांवर दबाव देखील टाकला आणि तळपदे यांच्या संशोधनासाठी मिळणारी आर्थिक मदत बंद करून टाकली. याच दरम्यान शिवकर यांची पत्नी लक्ष्मीबाई यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. शिवकर यांना मोठा धक्काच बसला. त्यांचा मोठा आधार गेला आणि ते सर्व दृष्टीने एकाकी पडले. असे म्हटले जाते, Shivkar Bapuji Talpade यांनी नंतर या विमानाचे डिझाईन राईट बंधूंना दिले, परंतु सदर घटनेचा कुठलाही पुरावा नाही. तळपदे यांनी उडवलेल्या ह्या विमानाची दखल त्यावेळच्या वर्तमानपत्रांनी मात्र घेतली. मरुत्सखा विमानाचे बरेच लेख आपल्याला तत्कालीन वर्तमानपत्रातून वाचायला मिळतात. सन 1916 साली Shivkar Bapuji Talpade यांचे निधन झाले. आपल्याला विमानविद्येत पुढील काम करता येणे शक्य झाले नाही याची मोठी खंत त्यांना मरणसमयी होती. मित्रांनो, तळपदे यांच्या विमानाला जागतिक मान्यता मिळाली नाही, परंतु राईट बंधूंसाठी देखील प्रेरणादायी ठरणारे Shivkar Bapuji Talpade हे मराठी शास्त्रज्ञ होते याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या शास्त्रज्ञाने टाकलेल्या एका ठिणगीमुळे हिंदुस्थानात पुढे बरीच क्रांती झाली. काळ उशिराने का होईना, पण प्रत्येक गोष्टीची योग्य ती दखल मात्र घेत असतो. एक दिवस संपूर्ण जगाला Shivkar Bapuji Talpade ह्या मराठमोळ्या माणसाने संपूर्ण मानवजातीच्या उन्नतीसाठी केलेल्या कार्याची दखल हा काळ सुद्धा घेणार आहे आणि ह्या जगाला ही दखल घ्यावीच लागेल, यात शंका नाही.
Shivkar Bapuji Talpade यांच्या ह्या कार्यास Prerana Creations Mazi kavita या आमच्या चॅनलच्या माध्यमातून मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या प्रेरणा क्रिएशन्सवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.